पोलीस भरती 2022-23 पुढे गेली असून यामुळे बुधवारपासून आता मैदानी चाचणी होणार आहे. छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस शिपाई 212, कारागृह शिपाई 315 आणि ग्रामीण पोलीस शिपाई 126, ग्रामीण चालक शिपाई 21 आणि रेल्वे पोलीस शिपाई 80 अशा ७५४ जागांसाठी भरती प्रक्रिया राबवली जाते आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त संदीप पाटील आणि उपायुक्त शीलवंत नांदेडकर यांनी दिली आहे.
ऐन पावसाळ्यात मैदानी चाचणी सुरू होते. जर पावसामुळे मैदानी चाचणी झाली नाही तर उमेदवारांना पुढील तारीख व वेळ दिला जाईल. त्यामुळे कोणीही भरतीपासून वंचित राहणार नाही, असंही अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. याशिवाय रात्री शहरात येणाऱ्या उमेदवारांची TV centre जवळील कैलास शिल्प सभागृहात मुक्कामाची व्यवस्था केली जाईल, असं पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी सांगितलं आहे. ग्रामीण पोलीस शिपाई पदासाठी 19 ते 22 जून आणि ग्रामीण चालक शिपाई पदासाठी 24 ते 26 जून दरम्यान मैदानी चाचणी होणार आहे. उमेदवारांची बायोमेट्रिक हजेरी, मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षेचे उमेदवार बदलायचे घोटाळे होतात हे पाहता यंदा प्रथमच पात्र उमेदवारांची थंबद्वारे बायोमेट्रिक हजेरी घेण्यात येणार आहे. मैदानी चाचणीला आलेल्या उमेदवाराच लेखी परीक्षेला आला का हे यातून तपासले जाईल. याशिवाय मैदानी चाचणीच्या ठिकाणी सर्वत्र CCTV राहणार आहे. हँडी कॅमेऱ्याद्वारे चित्रीकरण केले जाणार आहे. पोलीस भरती अतिशय पारदर्शकपणे पार पडणार आहे. उमेदवारांनी कोणाच्याही आमिषाला बळी पडू नये. मैदानी चाचणी सुरू असताना मैदानापासून 100 मीटर आतपर्यंत भरतीसंबंधी काम करणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांशिवाय कुणी थांबू नये. या भागात कलम 144 लागू आहे. कुणालाही काही शंका वाटली तर उपायुक्त शीलवंत नांदेडकर व सहाय्यक आयुक्त सुभाष भुजंग यांच्याशी संपर्क साधावा, असं सांगण्यात आलं आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.